युअर वॉचिंग गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत ह्यांच्यानी काल मिडिया ॲड्रेस करता असताना सांगले की जी एम आर कंपनी म्हणतात तशी त्यांच्यानी जो मे महिन्यातल्यान जो रेवन्यू येतो असं गोवा गोव्हर्मेंटात त्यासटेन्शन दिला टिल डिसेंबर सॅवन्थ ऑफ डिसेंबर ऑनवर्ड तो रेवन्यू स्टार्ट जातो आणि त्यांच्यानी म्हणतात तसे नमूद केलं की पेंडेमीक सिटुएशन कोविड काळातले ते ग्राह्य धरून हे कंपनी हे एक्सटेन्शन दिलेले असा मला मुख्यमंत्र्याक असा की पेंडेमिक सिट्युएशन हे फक्त जीएमआर कंपनीकच लागू पेंडेमिक सिट्युएशन हे जे टॅक्सी टुरिस्ट भाव जे सिजन करतात त्यांना सूट कि्याक मेळात त्यांच्या परमिटांना ना ही सूट ती सूट जाय असली जे कोण धंदेवाईक जे आपले म्हणतात तसे दैनंदिन व्यवसाय करून रोजी रोजीरोटी कमयतात हो आणि आपल्या फॅमिलीचं उदर निर्वाह करतात त्या लोकां खातीर कितली ह्या लोकांनी सूट दिल्या आज जे मुख्यमंत्र्यान जे सांगले की आम्ही जी एम आर कंपनी कोविड सिट्युएशनचे ग्राह्यता धरून म्हणटात तसे ते सिट्युएशन अकस्मात आल्या कारणान नो डाऊट बिकॉज इट इज अ म्हणतात तसे डिजास्टर झाला आणि लोकां प्रक्रिये परिस्थितींतल्यान फुडें वच्चे पडलें बऱ्याचशा फेमिली आपल्या फेमिलीतले लोक लोकांनी गमयले खरेंच अत्यंत दुर्दैवी प्रसंग म्हणजे संपूर्ण जगाचेर पसरलो नो डावट पण ही सूट फक्त आर कंपनी हे सिट्युएशन कित्याक दिवपाक जाय कोण ठरते हेचे सरकाराचे कोण ठरते नो डाऊट तुमी कन्सेशन डीड जे साईन केला त्याच्यानुसार जो किंवा रेविन्यू थर्टी सिक्स पॉईंट नन्न नाईन पर्सेंट गोव्हर्मेंटाच्या ट्रेजरी नहीं हो दो, तो टायमानुसार योपूक हो सूट बी दिवप हे अत्यंत चुकीचे असा आणि जे, जे गोवा फॉरवर्डचे नेते बा विजय सरदेसाय यांच्यानी तर हे स्ट्रेट अवे म्हणतात तसे हे ॲलिगेशन केलेले असं इट्स अ टोटल लॉस टू द गवरमेंट म्हणतात तसे शे, एकशेकर म्हणतात तसो गवरमेंटात लॉस केलेले असा आणि एका सर्वस्वी जबाबदार मुख्यमंत्री असा आणि काल ते सांगतात की आम्ही जी आर कंपनीक सूट देतात या जी एम आरान आयकारांना एक्झिक्युटीव पेडण्याच्या लोकांक कसले पोस्ट दिले त्याचे लिस्ट अजूनपर्यंत आवटय झाले ना काल कोणी तरी आमच्या पार्सेकर सरान सांगले की वाईट तेका कित्याक बिकॉज ही वॉज वन ऑफ द सायनिंग ऑथॉरिटी ऑन बिहाफ ऑफ द गोवा गव्हर्मेंट ऑन दॅट डीड ऑफ कन्सेशन अलाँग विथ आर पण ते म्हणतात आयज म्हाका वाईट दिसता की खंयच्या तरी एका संघातल्यान बसी भरून येतात आणि ते आपल्याच्यान पळोवन नजो असे हेच भारतीय जनता पक्षान जांकां नेतृत्व संदी दिली गोयचे माजी मुख्यमंत्री हो त्यांचा घरचो एअर आयज ते त्यांच्या बरोबर ना पण तेंचो त्यांचा इनडायरेक्टली घरचो एअर असा हेचेर विचार क्रोर स्क्वॅर मिटर अप्रॉक्सिमेटली प्रॉपर्टी तातुन जो एअरपोर्ट जो सेटअप असा तो हार्डली राऊंड अबाऊट थर्टी लॅक्स स्क्टर प्रॉपर्टीन तो सेटअप असा एअरपोटाचं आणि जी रेस्ट अप्रॉक्सिमेटली सेवेंटी लॅक्स स्क्वेअर जी प्रॉपर्टी जी उरता पळय तातून वेगवेगळी वेग प्रायव्हेट आस्थापन्स इन कॉलेबरेशन बीथ इन भविष्यात आर घडो शकता पण त्याचे त्यांना फुडें क्लेरिफिकेशन दिवचें पडटलें की थर्ड पार्टी अग्रिमेंट आणि सगळी अग्रिमेंट ऑन बिहाफ ऑफ जीएमआर म्हणजे हे दोन पार्टी सोडून जीएमआर अँड द गोवा गव्हर्मेंट थ्रू सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंट थर्ड पार्टी अग्रीमेंट जाऊ शकना सबलीज अग्रीमेंट जाऊ शकना हे भविष्यात प्रकल्प योपचे असा आणि हे प्रकल्प इन्व्हेस्टमेंट प्रमोशन बोर्ड आणि पी डी ए, ए दोनांच्या कॉलेब्रेशन हे सगळे प्रकार पुढे त्या वन क्रोड स्क्वेअर मिटर प्रॉपर्टीत घडपचे त्याचे सर्वस्वी म्हणतात तसे फुल कंट्रोल आज गोच्या मुख्यमंत्र्याकडे असा की त्या पिडीएचे हांवें जसे वेळोवेळी सांगला पाच अफेक्टेड पंचायती ग्रामपंचायतीच्या खंयच्याच प्रतिनिधीक सांबाळून घेतलेले ना इवन त्या भागातल्या आमदाराक सांबाळून घेतलेलो ना किंवा पेडणे तालुक्यातल्या खंच्याच लोकप्रतिनिधीक किंवा जो बी जे पीशी अफिलिएटेड आहात त्या सुद्धा मनशाक त्या बोर्डाचेर पिडीएच्या बोर्डाचेर घेतलेलो ना सगळे ऑल डिरेक्टर्स ऑफ द वेरियस डिपार्टमेंट्स तेचे मेंबर असा आणि स्वतः चीफ मिनिस्टर ती पिडीए कंट्रोल करता इवन इन्वेस्टमेंट प्रमोशन बोर्ड असा पण ताच चीफ चीफ मिनिस्टर असा सो so, भविष्यात लोकांनी घेवपाक जाय आणि हा म्हणत की जे ओपोजिशनतले विजय सरदेसईन जो गोयच्या जनतेक संदेश दिल्लेला असा की ह्या जीएमआर कंपनी हो त्यांच्यानी घरचा जाव वगैरे केला त्याचे गोयच्या जनतेन आणि प्रामुख्यान आमच्या पेडण्याच्या भावांनी विचार करप गरजेचे असा की सर्वस्वी म्हणतात तसे मुख्यमंत्री दिशाभूल करता आणि मुख्यमंत्री अजून क्रिस्टल क्लिअर येना की एम आर कंपनी आणि किदे असे कन्सेशन दिलेले असा त्याच्या बाबतीत त्यांनी ट्रान्सपरंट जाय जाल्यार त्यांनी एक आमचं पेडण्याचे जे बी जे पीचे लोक सरकारच्या माध्यमातल्या जे किदे मिटिंग्स वगैरे हो घेतात ते गेस्ट हाऊसात घेतात पेडण्या त्यांनी एक स्पेशल मिटींग आपोवची सगळ्या लोकप्रतिनिधीं आखोव्या पेडणे तालुक्यातल्या पंचायतीतल्या इवन दोन्ही आमच्या आमदारांना त्यांनी त्या प्रोजेक्टाचेर भविष्यात जो कसो किती सरकार प्रक्रिया कर आमच्या करेडणेकरांना कशा प्रकारे नोकरी मेळपचं असा की मेळपचे ना हर सगळे म्हणतात तसे स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यान थं येऊन त्यांनी सांगायचे की आपण येता अमक्या जाग्याचे जसे त्यांनी म्हटलेले की सरकार तुमच्या दारी हे जे मोहिमे स्टार्ट करून मतदारसंघांनी तालुक्यांनी जे फिरताले पण फाटल्या दिसांनी तो सरकार तुमच्या दारी दारीख्यमंत्र्याक विनंती असा की मोपा एअरपोटा खाती पिडीए इनव्हेस्टमेंट प्रमोशन बोर्ड हाच्या खातीर म्हणतात तसे एक सरकार तुमच्या दारी म्हणून पेडण्यात मुख्यमंत्री तुमच्या आधारे पीडीए खातीर इन्व्हेस्टमेंट प्रमोशन बोर्डा खातीर आणि मोपा एअरपोर्टा खातीर तुमच्या दारी येता तुम्ही लोकांनी योपचे असे मुख्यमंत्र्यां आवाहन करख्यमंत्र्याचे स्वागत करतात